नमस्कार मंडळी, मी दत्तात्रय सानप, बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रो, आजचा कन्सेप्ट खूपच वेगळा आहे. जसं की थंबनेलवरती बघितलं की कोंबड्यांसाठी zero budget compound. Zero budget compound म्हणजे काय, याच्यात काही अशी काही विशेष काही संकल्पना नाही, सगळे काही जुने लोक जे करत होते तेच आपण करतोय. आज तुम्ही असं बघू शकता, समोरून पूर्ण एक कपडा आहे आणि तो पूर्ण मी पॅक केलेला आहे. पण हा कपडा आता आपण बघायला गेलं, कंपाऊंड करायचं म्हटलं की खूप लोकांचं डोक्यात एकच असतं, सर जाळी, अँगल, मजूर, काय ते खर्च येईल. तर मी हा जो आता हे जे काही एवढं मोठं कंपाऊंड मी आता जे केलेलं आहे तुम्ही बघू शकताय, तर ह्या कंपाऊंडला मला एक रुपयाही खर्च आलेला नाही. कसा आलेला नाही मी तेही क्लिअर करतो. जे काही बांबू तुम्ही बघतायत, हे जे काही 10 तुकडे मी बांबूचे लावलेले आहे, हा पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा, 3, 4, 5, 6, 7, 8, त्याच्यानंतर हा 9 आणि हा 10. जे 10 बांबू जे मी जे काय लावलेले आहेत हे माझे म्हणजे स्वतःच्या शेतात असल्यामुळे मला याला खर्च आलेला नाही. पण जर तुम्हाला समजा जर दुसऱ्याच्या शेतातून जर चांगले बांबू जर घ्यायला गेलं तर 20 ते 25 रुपयात एक बांबू तुम्हाला भेटेल. आणि 20-25 रुपयाला एक बांबू जर भेटला तर एका बांबूमध्ये 2 तुकडे होतात, म्हणजे 5 बांबू, 25 5 125 रुपये, जास्तीत जास्त 150 रुपयामध्ये तुमच्या बांबूचं काम होऊन जाईल. पण मला बिलकुल माझ्या घराच्या शेतात असल्यामुळे मला याचं काही टेन्शन आलं नाही, मला पूर्णपणे झिरोमध्येच माझं काम झालेलं आहे. आणि हे जे काही तुम्ही कपडे बघता हे वेस्टेज जी काही साडी किंवा आपली नऊवारी पातळ आपण म्हणतो ते पूर्णपणे जे घरात नुसते पडलेले होते वेस्टेज, कचरा म्हणून त्याला सांभाळणं चालू होतं किंवा फेकून द्यायचे म्हणून, त्याला मी वापरात आणलं आणि संपूर्ण पूर्ण पॅकिंग हे करून घेतलं. त्याच्यानंतर बाकीचं जे काय ते पूर्ण जॉईंट मारून घेतले, स्टिचिंग शिलाई मारून त्याला एक अखंड करून घेतलं. जवळपास याच्यामध्ये मी 4-5 नऊवारी आणि 4-5 वार अशा साड्यांचा मी हे सपोर्ट घेतला. टोटल 8 साड्या आहे. तर 8 साड्यांच्या याच्यामध्ये मी हे कंपाऊंड म्हणजे तयार केलेलं आहे. तर याच्यामुळे म्हणजे साड्या बी पूर्ण वेस्टेज, घरचंच वेस्टेज होतं जे फेकून देणार होते ते वापरात घेतलं. बांबू जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लाकडंसुद्धा लावू शकता, जे काही झाडामध्ये शेतामध्ये झाडं आहे त्याच्यामध्ये लावू शकता. आणि आरामशीर एक एवढ्यामध्ये याच्यामध्ये जवळपास आज हे 400-450 स्क्वेअर फूटचं हे आरामशीर बनलेलं आहे आणि हे केलेलं आहे. आणि आज प्रथमच मी माझे जे काही पक्षी होते, जे याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकला, पूर्णपणे आज पहिल्यांदाच मुक्त संचारमध्ये आता सोडण्याची सुरुवात केलेली, आज पहिल्यांदाच शेडच्या बाहेर काढलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुमच्या इथे जर तुम्हाला कधी पैशाची अडचण असेल समजा याच्यासाठी शेड करण्यासाठी, तर याचा नक्की विचार करू शकता, तुम्हीही तुमच्या इथे तयार करू शकता. बस एवढंच सांगेल. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.